वन विभागाच्या हिंगणा रेंज पथकानं मोठी कारवाई करत सागवानाने भरलेला ट्रक पकडला. वन विभागानं गुन्हा दाखल केलाय आणि अधिक तपास सुरू आहे.
मिळालेल्या माहितीनुसार वनविभागाचं हिंगणा रेंज पथक 9 ऑगस्ट रोजी रात्री गस्त घालत होतं. या दरम्यान त्यांना लाकडांना भरलेला एक ट्रक जाताना दिसला. संशय आल्यानं पथकानं ट्रक थांबवला आणि तपास केला. यात ट्रकमध्ये सागवान लाकूड भरलेलं असल्याचं आढळून आलं. चालकाकडून कागदपत्र मागण्यात आली, परंतु चालक कागदपत्र सादर करू शकला नाही. त्यानंतर वनविभागानं 2 लाख रुपयांपेक्षा अधिकचा सागवान माल आणि ट्रक असा साहित्य जप्त केलं. सध्या वनविभाग या प्रकरणाची चौकशी करत आहे.
हिंगणा परिक्षेत्रातील वन कर्मचारी कान्होलीबारा येथे गस्त करीत असताना त्यांना अवैधरित्या सागवान माल वाहतूक करणारा ट्रक आढळला. त्यांनी तो सदरचा ट्रक जप्त करून हिंगणा परिक्षेत्र येथे लावण्यात आलेला आहे. त्या ट्रकमध्ये अंदाजे 2,40,000चा सागवान माल जप्त करण्यात आलेला आहे. सागवान इमारती लाकूड त्या ट्रकमध्ये असून ट्रकची अंदाजित किंमत 6 ते 7 लाख रुपये आहे.